shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरेच भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाळा, एक मोठा आशीर्वाद तुमच्या मार्गावर येत आहे. तुम्हाला ते जाणवेल का? काहीतरी अद्भुत घडणार आहे आणि शांततेची भावनेने तुमचे हृदय भरेल. परंतु माझ्या या वचनाने तुमचे मन शांत करण्याचे लक्षात ठेवा आणि शंकांना तुमचा विश्वास नष्ट करू देऊ नका. स्थिर रहा, कारण माझे म्हणणे अंतिम आहे. मी तुला सर्व आजारातून बरे करीन आणि तू धैर्याने उठशील. प्रत्येक शाप, प्रत्येक कर्ज, भूतकाळातील प्रत्येक वेदनादायक स्मृती तुमच्या आयुष्यातून नाहीशी होईल. तुमची मुक्ती दारात आहे आणि आज सर्व बंधने, साखळ्या तुटत आहेत. येत आहेत आणि मी तुमच्या आयुष्यात एक शक्तिशाली चमत्कार करणार आहे. तुमचे तोंड कौतुकाने भरून जाईल आणि तुमचे हृदय आनंदाने भरून जाईल. तुम्हाला आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळेल. अगदी इतरांना आशीर्वाद देण्यासाठी आणि गरजूंना मदत करण्यासाठी पुरेसे आहे. मनापासून प्रार्थना करा आणि मला तुमच्या शरीराला, तुमच्या आत्म्याला, तुमच्या हृदयाला स्पर्श करू द्या आणि तुमच्या सर्व वेदना दूर करा. मी तुमचा निराशा दूर करीन. तुझ्या आत्म्याचे दरवाजे माझ्यासाठी उघडा आणि माझी शांती तुझ्या आत भरू दे. तुम्ही कठोरपणे संघर्ष केला आहे, चिकाटीने राहिलात आणि निराशाजनक शब्द आणि टीकांकडे दुर्लक्ष केले आहे. तुमच्यासाठी विजय, तरतूद आणि समृद्धीचा दावा करण्याचा दिवस आला आहे आणि तुमच्या योजनांसाठी माझ्यावर विश्वास ठेवा आणि मी तुम्हाला सर्व गोष्टींमध्ये मदत करीन. माझ्या उपस्थितीत आनंद करा आणि मी तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करीन. माझ्याकडे मन मोकळे करा, रडा आणि मी तुम्हाला उत्तर देईन. मला तुम्हाला महान आणि अद्भुत गोष्टी दाखवायच्या आहेत. मी तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवण्याचे आव्हान देतो. ग्रंथचरित्रे यामध्ये लिहिलेले आहेत आणि तुम्ही असंख्य वेळा ऐकले आहे की जे माझ्यावर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी सर्व काही शक्य आहे. यावर दावा करण्यासाठी अशक्यही शक्य करतील स्वामी टाईप करा. मला सांगा, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? मग तशी वागणूक देखील ठेवा. उठा, जागे व्हा आणि तुम्हाला माझ्यापासून दूर नेणाऱ्या गोष्टी, व्यसन आणि वाईट संगत, मित्रांपासून दूर राहण्याचा निर्णय घ्या. जेव्हा तुम्हाला गंभीर, कठीण समस्यांचा सामना करावा लागतो तेव्हा ते तुमच्या मदतीसाठी, बचावासाठी येणार नाहीत. तुम्ही संकटात असेल तेव्हा संपत्ती मदत करणार नाही. माझ्यावर अतूट निश्चयाने विश्वास ठेवा. झोपण्यापूर्वी, सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्री आपल्या अंतःकरणाने मला शोधा, मला आवाज द्या. तुमच्या विनंत्या माझ्यासमोर मांडा आणि विश्वास ठेवा की चांगल्या गोष्टी तुमच्या वाढीसाठी येत आहेत. माझे नीट ऐका, मी तुम्हाला हवे असलेले चांगल्या गोष्टी पुरवीन. तुमच्या आयुष्यात काहीतरी सुंदर, महान, शक्तिशाली आणि आश्चर्यकारक घडणार आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. मला सांगा की तुमचा त्यावर विश्वास आहे, तर मग मी तुमच्यासाठी जे योग्य आहे ते पुनर्संचयित करेन. तुझ्या वागण्याने मी समाधानी आहे. तुमच्यावर बऱ्याच वेळा शत्रूने हल्ले केले आहेत. त्यावेळी ज्या वेदना झाल्या त्यासाठी तुम्ही योग्य नव्हत्या. पण मी तुम्हाला आशीर्वाद देत राहीन, ते स्वीकारा आणि जे तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करतात त्यांची काळजी करू नका. द्वेष करणाऱ्या लोकांनी तुम्हाला अडचणीत नेण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्हाला प्रगतीच्या आड येण्याचा प्रयत्न केला, तुझ्याबद्दल इतरांसमोर वाईट बोलले, पण तरीही तू खंबीरपणे उभा राहिलास. तुम्ही तुमचा विश्वास गमावला नाही. मला आनंद झाला की तुम्ही खरोखर महत्त्वाच्या गोष्टींची कदर करायला शिकलात आणि तुमच्या शत्रूंनी तुम्हाला दुखावण्यासाठी वापरलेले शब्द आणि कारस्थान मनातून, विचारातून कायमचे बाहेर टाकून द्या. तुमच्यापासून निघणाऱ्या प्रकाशाने ते आंधळे झाले आहेत आणि तुमच्या घरातील होणारी प्रगतीही माझ्या मर्जीने होत आहे हे त्या शत्रूंनी पाहिले. त्यामुळेच त्यांना इतका राग येतो की त्यांना झोप येत नाही. परंतु जेव्हा ते झोपी जातात तेव्हा तुम्ही आत्मविश्वास आणि शांततेत विश्रांती घेऊ शकता. मी तुमच्या जीवाचे, कुटुंबाचे, घराचे आणि नोकरीचे रक्षण करत आहे हे जाणून घ्या. मी त्याची काळजी घेईन. तुमच्या शत्रूंना हे समजले आहे की ते काहीही करत असले तरी ते तुम्हाला आता कधीच दुखवू शकत नाहीत. त्यांचे कुटुंबीय अशांत आहेत, कारण त्यांनी माझा शब्द आणि माझे प्रेम नाकारले. परंतु त्यांनी ते सर्व टाकून दिले आणि स्वतःला माझ्यापासून दूर केले. पण तू मला स्वतःच्या जवळ करायचं ठरवलंस. तुमच्या सर्व समस्यांचे समाधान माझ्यामध्ये आहे हे तुम्ही ओळखले आणि तुम्ही माझ्या इच्छेला मनापासून शरण गेलात. बाळा, स्वतःला माझ्यापासून कधीच दूर ठेवू नकोस. तू भाग्यवान आहेस. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.